बुलेटिनची सुरुवातच एका मोठ्या बातमीनं करूया. भाजप शिवसेनेला गृहमंत्रीपद आणि नगरविकास खातं द्यायला तयार नाहीये, सूत्रांकडून ही माहिती मिळतेय. मुख्यमंत्री पदावर शिवसेनेशी कोणतीही चर्चा होणार नाही असंही सूत्रांकडून कळत आहे. भाजपमधल्या उच्चस्तरीय सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. पराभूतांचा मंत्रिमंडळात समावेशाबद्दल निर्णय दिल्लीत होईल असंही सूत्रांकडून कळत आहे. शिवसेनेमुळे भाजपच्या 12 ते 15 जागा गेल्या, भाजपने हे मत नोंदवलंय. निवडणुकीत शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसला मदत केली असंही भाजपनं म्हटलंय. विदर्भात एक निर्णय चुकल्यानं मोठं नुकसान झालं असं भाजपच्या सूत्रांकडून सांगण्यात आलंय. असं कळत होतं की मुख्यमंत्री पदाविषयी तर चर्चा होणार नाहीच, मात्र त्या व्यतिरिक्त ती जी चार महत्त्वाची खाती आहेत त्यामध्ये नगरविकास आहे, महसूल आहे, गृहमंत्रीपद आहे, या सगळ्यापैकी दोन खाती शिवसेनेला सोडण्याबाबत काल दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत विचार सुरू होता. मात्र आत्ता जी माहिती मिळते आहे ती भाजप शिवसेनेला गृहमंत्रीपद आणि नगरविकास खातं द्यायला तयार नाहीये. मुख्यमंत्री पदावर तर शिवसेनेशी कोणती चर्चाच होणार नाही असं भाजपमधल्या उच्चस्तरीय सूत्रांकडून कळतं आहे. पराभूतांचा मंत्रिमंडळात समावेश करायचा नाही करायचा याबाबत दिल्लीत निर्णय होईल असं भाजपच्या उच्चस्तरीय सूत्रांकडून कळतंय. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी ज्यांच्याशी आपण या सगळ्या विषयी बोलूया. प्रशांत, काल दुपारपर्यंत साधारण संध्याकाळपर्यंत भाजप अशा मुद्द्यापर्यंत आलं होतं की मुख्यमंत्री पद तर द्यायचं नाहीच, त्यावर चर्चा होणारच नाही, पण त्या व्यतिरिक्त जे जे चार महत्त्वाची पदं आहेत त्यापैकी दोन शिवसेनेला सोडता येतील का? पण आता गृहमंत्रीपद आणि नगरविकास खातं द्यायला सुद्धा भाजप तयार नाही असं कळतंय. अधिक काय कळतंय? प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आपल्या संपर्कात आहेत, आपण त्यांच्याशी अधिक बोलणार आहोत. भाजपने ताठर भूमिका घेतलेली दिसतेय. मुख्यमंत्री पदावर तर शिवसेनेशी कोणतीच चर्चा होणार नाही, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा गृहमंत्रीपद आणि नगरविकास खातं द्यायला सुद्धा भाजप शिवसेनेला तयार नाहीये. भाजपतल्या उच्चस्तरीय सूत्रांकडून माहिती मिळते आहे. या घडीची ही मोठी बातमी आहे. भाजपनं वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे. उद्या आणि परवा कुठलीही हालचाल भाजपकडून केली जाणार नाही चर्चे संदर्भातली. Shiv Sena जर चर्चेसाठी तयार झाली तर काय करायचं यावर चर्चा होऊ शकते, कशा पद्धतीनं तिढा सोडवायचा यावर चर्चा होऊ शकते, पण Shiv Sena जर चर्चेलाच तयार नसेल तर भाजपची वेट अँड वॉचची भूमिका असेल असं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलंय. प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, मुख्यमंत्री पदावर तर चर्चा करणारच नाहीये भाजप, पण गृहमंत्रीपद आणि नगरविकास खातं द्यायला सुद्धा तयार नाहीये भाजप, काय सांगाल?
बरोबर आहे, ज्या पद्धतीची माहिती मिळते आणि स्पष्टपणे माहिती पुढे आली आहे की ज्या पद्धतीनं चर्चा झालेली आहे आज अमित शहा यांच्यासोबत आणि त्यामध्ये सूत्रांची माहिती अशी आहे की भाजप गृहमंत्रीपद देण्यासाठी तयार नाही आहे, सोबतच शहरी नगर विकास मंत्रालय देखील देण्यास तयार नाही आहे आणि मुख्यमंत्री पदावर कुठलीही चर्चा करण्यास तयार नाही आहे, असं स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाच्या उच्चस्तरीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. हा एक मोठा निर्णय मानला जाऊ शकतो, कारण की ज्या पद्धतीचा डेडलॉक सध्या Shiv Sena आणि भाजपमध्ये आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा एक अत्यंत मोठा निर्णय मानला जातोय की हा डेडलॉक का निघेल. आणि ज्या पद्धतीचे संकेत आजच्या बैठकीनंतर मिळाले होते की या सर्व पार्श्वभूमीवरती अमित शहा आणि फडणवीसांच्या बैठकीमधून कुठेतरी सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा होईल, पण तो मार्ग मोकळा न होता अजून आता कठीण झालेला आहे, डेडलॉक निर्माण झालेला आहे आणि Shiv Sena जोपर्यंत चर्चा करण्यासाठी तयार होणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष देखील चर्चा करण्यास तयार होणार नाही. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी जी सूत्रांनी आम्हाला माहिती दिली की या प्रकारचे आरोप देखील त्यांच्यावर लागण्यात आलेले आहे की भारतीय जनता पक्षाचे 12 ते 15 आमदार जे आहेत ते शिवसेनेने पराभूत केले आणि राष्ट्रवादीची मदत घेऊनही पराभूत केले आणि विदर्भात एक मोठा निर्णय चुकल्यामुळे मोठं नुकसान झाल्याचंही भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नक्की नक्की प्रशांत, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. एक चपखल शब्द आपण वापरला, डेडलॉक झालेला आहे. खरं तर maharashtra मध्ये 9 तारखेच्या आत लवकरात लवकर Shiv Sena भाजपनं सत्ता स्थापन